नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
भविष्यात भारतात अनेक वैज्ञानिक तयार होण्यात अगस्त्य फाउंडेशनचे मोलाचे सहकार्य राहील: सुनील पोटे. मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी ऑटो क्लस्टर सभागृहात अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय स्क्वीज कॉम्पिटिशनचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण राज्यभरातून निवड झालेले 10 शाळांतील विद्यार्थी व शिक्षक या ठिकाणी आले होते. अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था आहे. ही संस्था तळागाळातील विद्यार्थ्यांसाठी काम करते. मुलांच्या सुप्त गुणांना वाव देऊन त्यांना पुढे आणण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असते. ही संस्था फक्त राज्यातच नव्हे तर संपूर्ण भारतभर काम करत आहे. या स्क्वीज कॉम्पिटिशनचे उद्घाटन पिंपरी चिंचवड सायन्स पार्कचे शिक्षणाधिकारी सुनील पोटे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या स्पर्धेत ज्या शाळांचे नंबर आलेले आहेत त्यांना पारितोषिक प्रशासकीय अधिकारी म्युनिसिपल स्कूल बोर्ड तळेगाव दाभाडे शिल्पा रोडगे मॅडम यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच या कार्यक्रमासाठी वरिष्ठ क्षेत्र व्यवस्थापक प्रकाश हांडे, क्षेत्र व्यवस्थापक विक्रम अवघडे, सिद्धेश शेटे, अशोक भिसे, सुमित मुरुमकर, ज्योतिबा सूर्यवंशी, राजू आवटी, वैशाली कैगुडे, पांडुरंग जाधव, संध्या घोटकुळे तसेच राज्यभरातील सहभागी विद्यार्थी, त्यांचे शिक्षक यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशनच्या रोहिणी खैरे यांनी केले, तर आभार अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशनच्या वरिष्ठ क्षेत्र व्यवस्थापक प्रकाश हांडे यांनी मानले.
नमस्कार, मी सुनील पोटे, शैक्षणिक अधिकारी, पिंपरी चिंचवड सायन्स पार्क. आज ऑटो क्लस्टरच्या सभागृहामध्ये अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय क्विज कॉम्पिटिशनचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि जवळजवळ 10 ते 12 जिल्ह्यातील जिल्हा स्तरावरून निवड झालेले विद्यार्थी शिक्षकांसह या ठिकाणी सहभागी झाले. अगस्त्य फाउंडेशन गेल्या अनेक वर्षापासून अशा पद्धतीचे उपक्रम राबवत असतं आणि याच्यामधून विद्यार्थ्यांमध्ये क्युरिओसिटी आणि वैज्ञानिक जागरूकता निर्माण होण्यासाठी अशा पद्धतीच्या स्पर्धा अगस्त्य फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केल्या जातात. हे निश्चितच खूप अभिनंदनीय आणि स्तुत्य उपक्रम आहे. अगस्त्य फाउंडेशनच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक जागरूकता निर्माण करणे, विज्ञान विषय सोप्या भाषेत सांगणे इत्यादी उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवले जातात. त्याच उपक्रमाचा एक भाग म्हणून या ठिकाणी आज विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. आणि आता उपक्रम चालू असताना, क्विज चालू असताना मी पाहिलं की अत्यंत अवघड अवघड असे प्रश्नही ग्रामीण भागातून आलेले विद्यार्थी अत्यंत उत्सुकतेने आणि उत्सुकतेने सांगतायत. तर हे निश्चितच या अगस्त्य फाउंडेशनने शालेय पातळीवर केलेल्या कामाचं फलित आहे आणि फ्युचरमध्ये भारतातून सुद्धा असे अनेक वैज्ञानिक निर्माण होण्याच्या कामी अगस्त्य फाउंडेशन यांचं योगदान असणार आहे. आणि ह्या अशा स्पर्धा नियमित आयोजित केल्यामुळे शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ निर्माण होतं. वेगवेगळ्या स्पर्धांमधून सहभागी झाल्यामुळे त्यांच्यामध्ये एक वैज्ञानिक जाणीवा निर्माण होण्यासाठी मदत होते. त्यांचा विज्ञान विषय, त्यांच्या संकल्पना पक्क्या होण्यासाठी या अशा उपक्रमांची यामुळे मदत होत असते.
अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशन ही संस्था जी आहे, सामाजिक संस्था आहे आणि ती संस्था भारतभरामध्ये जवळजवळ 25 राज्यामध्ये काम करते आणि ह्याचं जे आपण मुख्य कार्यालय म्हणतो ते बँगलोरमध्ये आहे. आणि ह्याचे संस्थापक जे आहेत ते रामजी राघवन, ज्यांनी ही संस्था 25 वर्षापूर्वी सुरू केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये विविध कार्यक्रम जे आहेत त्याच्यामध्ये विज्ञान केंद्र असतील, फिरती प्रयोगशाळा असेल, बाईकवरती प्रयोगशाळा असेल, असे विविध उपक्रम आपण विद्यार्थ्यांसाठी करतो की जे विद्यार्थी अंडर प्रिव्हिलेज आहेत आणि त्यातले त्यात जे गव्हर्नमेंट शाळेमध्ये शिकतात आणि अगदी खेड्यापाड्यामध्ये शिकतात त्या विद्यार्थ्यांसाठी संस्था काम करते. आणि ही संस्थेमध्ये म्हणजे जे आपण करतो महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर जवळजवळ 15 ते 20 जिल्ह्यामध्ये आपण काम करतो. आणि जर ह्या कार्यक्रमाबद्दल सांगायचं झालं, वाकवाक्यम हे जे तुम्ही नाव बघताय, वाकवाक्यम हा संस्कृत शब्द आहे आणि वाकवाक्यममध्ये आपण हे बेसिकली क्विज कॉम्पिटिशन आहे. मुलांमध्ये प्रश्न विचारण्याची कल्पकता वाढावी, मुलांमध्ये क्युरियासिटी वाढावी आणि क्युरियासिटी वाढल्यानंतर मुलं क्रिएटिव्ह बनावीत आणि क्रिएटिव्ह बनून कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये कसा निर्माण करता येईल ह्या तीन उद्देशांना पकडून ही संस्था काम करते. आणि हा जो कार्यक्रम आहे वाकवाक्यम किंवा आपण क्विज कॉम्पिटिशन म्हणतो, हा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये 10 जिल्ह्यांमध्ये राबवण्यात आला होता आणि पहिल्या राऊंडमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2500 विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये भाग घेतला आणि नंतर ते जिल्हास्तरीय प्रश्नमंजुषा कार्यक्रम झाला आणि ते 2500 एका जिल्ह्यामध्ये, असे 10 जिल्हे जर आपण बघितले तर जवळजवळ 25,000 विद्यार्थ्यांना ह्या कार्यक्रमाचा लाभ झालेला आहे. आणि त्या 25,000 विद्यार्थ्यांमध्ये आता प्रत्येक जिल्ह्यामधून जे टॉप 3 विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी आज आपल्या पुण्या शहरात आलेले आहेत आणि त्यांचं फायनल जे स्टेट लेवल क्विज कॉम्पिटिशन म्हणतो ते आज होतं आपलं. आणि ह्याच्यामध्ये 30 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता, प्रत्येक जिल्ह्यातले 3 पकडले तर. आणि त्या 30 विद्यार्थ्यांमध्ये आपण फर्स्ट, सेकंड, थर्ड असे प्राइज देऊन त्यांना म्हणजे गौरवलेलं आहे. आणि हीच म्हणजे प्रश्नमंजुषा किंवा हे म्हणजे प्रश्न विचारण्याची जी कला आहे मुलांमध्ये जागृत व्हावी आणि त्यांच्या म्हणजे ज्ञानामध्ये भर पडावी ह्या उद्देशाने आपण हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी राबवतो. आणि ह्यासाठी आपल्याला एडलगी फाउंडेशन ही प्रत्येक वर्षी आपल्याला मदत करते आणि असंच आपल्याला सपोर्ट राहावा आणि ह्या कार्यक्रमामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लाभ व्हावा अशी अपेक्षा आहे. तरी सगळ्यांना माझी विनंती आहे की अशा कार्यक्रमामध्ये तुम्ही भाग घ्यावा आणि अगस्त्य फाउंडेशनचे जे आमचे केंद्र आहेत, तळेगावमध्ये आहे, आकुर्डीमध्ये आहे, जे भरपूर ठिकाणी केंद्र आहेत, फिरती प्रयोगशाळा आहेत, तर तिकडे व्हिजिट करून तुम्ही ह्याची माहिती घ्यावी अशी.
वाकवाक्यम हा जो प्लॅटफॉर्म अगस्त्यतर्फे तयार केलेला आहे, इनफॅक्ट हा ऑल इंडियामध्ये आपण हा राबवतोय आणि महाराष्ट्रातल्या 10 जिल्ह्यामध्ये हा कार्यरत आहे. तर यामधून काही स्पेसिफिक टीम्स आलेल्या आहेत आणि टीम चूज करताना आपण बघतोय की गव्हर्नमेंटची मुलं कशी याच्यामध्ये जास्तीत जास्त इन्व्हॉल्व्ह होतील, त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म आपण क्रिएट केलेला आहे. तर वाकवाक्यममध्ये खूप सारे स्किल्स डेव्हलप होत आहेत, त्यामध्ये त्यांची क्युरिओसिटी डेव्हलप होते, त्यामध्ये त्यांची क्रिएटिव्हिटी डेव्हलप होते आणि जो आपण म्हणतोय सायंटिफिक टेम्परामेंट तो त्यांच्यामध्ये इनबिल्ट करण्यासाठी आपण हा प्लॅटफॉर्म क्रिएट केलेला आहे. आणि ह्या वाक्यवाक्यामध्ये खूप साऱ्या जिल्ह्यातून मुलं येत आहेत, त्यामध्ये जे क्रॉस लर्निंग आहे ते पण मुलांना मध्ये हा गुण आत्मसात होईल आणि 21व्या शतकाच्या अनुषंगाने काही स्किल्स त्यांच्यामध्ये डेव्हलप झाले पाहिजेत, तर त्या अनुषंगाने हा आपण हा प्रयत्न करतोय. आणि ही जी मुलं होत आहेत जी गव्हर्नमेंटमध्ये, त्यांच्यामध्ये आपण बघतोय की अंडरसर्व्ड बोललं तरी आपण चालेल, त्या मुलांना जास्त बेनिफिट्स नाही मिळत आहे. आणि अशा प्लॅटफॉर्म क्रिएट करण्याचं एकच उद्दिष्ट आहे की पुढे जाऊन त्यांनी एक यंग लीडर्स आणि नेशन बिल्डअप करण्यासाठी त्यांनी त्यांचं कॉन्ट्रीब्युट करावं त्यासाठी. आणि आता अलॉंग विथ खूप सारे कॉम्पिटिशन्स होत आहेत, तर त्यांना ॲडव्हान्समध्ये काही प्रिपरेशन्स करण्यासाठी अगस्त्य सपोर्ट करते, तर त्या अनुषंगाने हा वाक्यवाक्यम प्लॅटफॉर्म आपण क्रिएट केलेला आहे.
सर्वप्रथम अगस्त्य फाउंडेशनने हा एवढा चांगला इव्हेंट समाजातील ह्या छोट्या वर्गासाठी अरेंज केला, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवादही म्हणायला हरकत नाही. पण खरोखरच या मुलांना तशा संधी आत्ताच 100% मिळणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मी 3 वर्ष झाले बघते, तुम्ही ग्राउंड लेवलपासून खूप चांगला प्रयत्न करताय, त्यामुळे मग बोलण्याच्या ओघामध्ये हे राहून जाऊ नये म्हणून महत्वाचा आधी तुमचा रोल आहे. सो तुमचं अभिनंदन करावं तेवढं कौतुक, म्हणजे अगस्त्य नावाला कौतुकाची मलर नसावीच मुळात. जसं सरांनी आता सांगितलं, अगस्ती ऋषींबद्दल थोडीफार माहिती सगळ्यांनाच असेल. मला वाटतंय उत्तरेतनं दक्षिणेकडे आले वगैरे वगैरे हा पार्ट आपण बाजूला ठेवूया, पण फार पूर्वीपासनं विज्ञान हे आहेच आणि मला असं वाटतंय आपल्याही आधी विज्ञान आहेच. म्हणजे तशी मी कला शाखेची आहे, त्यामुळे कदाचित माझं काही बोलताना मागे पुढे होईल किंवा कमी जास्त होईल, सांभाळून घ्या सगळेजण. तर असे आपले जे आपण म्हणतो ना ऋषीमुनी चमत्कार करायचे वगैरे, it's a part of science. जे आता आपण अणुबॉम्ब वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या अतिशय प्राचीन काळापासून भारतामध्ये होत्या.
आणि म्हणून भारताला इतका प्रगल्भ वारसा आहे, पण सरांनी
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.